नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sangharsh Yoddha यूट्यूब चॅनलवरती. लाडक्या बहिणींसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर आली आहे. दिवाळीआधी लाडक्या बहिणींना सरकारने आणखी एक मोठं गिफ्ट दिलं आहे. होय, तुम्ही ऐकता ते खरं आहे. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी Ladki bahin योजनाच्या लाभार्थ्यांसाठी मोठी घोषणा केली आहे. e-KYCची मुदतवाढ देण्यात आली असून आता स्वतः आदिती तटकरे, बाल विकास मंत्री यांनी याबाबत ठाण्यामध्ये सभेमध्ये याबाबत माहिती दिली आहे. आज आपण जाणून घेणार आहोत सरकारने नेमकं काय जाहीर केलं आहे, कोणत्या लाडक्या बहिणींना वाढीव वेळ मिळणार आहे आणि e-KYC संबंधित कोणत्या अडचणीवर उपाययोजना सुरू आहे. या संदर्भात आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. Ladki bahin योजना अंतर्गत प्रत्येक पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मानधन दिले जातं. पण या योजनेत लाभ घेणाऱ्या सरकारने आता e-KYC करणे अनिवार्य केलं आहे. e-KYC केली नाही तर हे मानधन थांबण्यात येणार आहे. म्हणून राज्यभर लाडक्या बहिणींना आता e-KYC करण्यासाठी झुंबड उडाली आहे. पण अडचण अशी आहे की सर्व्हर नीट चालत नाही आणि वेबसाईट ही खूप स्लो झालेली आहे. OTP येत नाही आणि काही ठिकाणी तांत्रिक समस्या येत आहे. यामुळे अनेक अनेक महिला यासाठी खूप त्रस्त झाल्या आहे, त्यांना त्रास सहन करावा लागत आहे. या सर्व समस्येवर राज्य सरकारकडून आता उपाययोजना सुरू करण्यात आल्या आहे. ठाण्यामध्ये आयोजित राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाच्या पदाधिकारी मेळाव्यामध्ये बोलताना महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे की राज्यातील पूरग्रस्त भागातील लाडक्या बहिणींना e-KYC करण्यासाठी 15 दिवसात अतिरिक्त मुदत देण्यात येणार आहे. त्यांनी स्पष्ट केलं आहे की आम्ही पूरग्रस्त जिल्ह्यातील आणखी 15 दिवस कालावधी वाढवणार आहे. ही मुदतवाढ सोलापूर, धाराशिव, बीड, जालना अशा अतिवृष्टी झालेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना ही 15 दिवस एक्स्ट्रा भेटणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना आता पूरग्रस्त भागातील लाडक्या बहिणींना आता मुदतवाढ मिळणार आहे. या भागामध्ये पावसामुळे आणि तांत्रिक कारणामुळे अनेक महिला वेळ e-KYC करता आली नव्हती. आता सरकारकडून या महिलांना दिलासा देत आता 15 दिवसात वाढीव कालावधी त्यांना मिळणार आहे. तर e-KYC प्रक्रिया व सर्व्हर सुधारावर काय म्हटले आहे याबाबत आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे की e-KYCसाठी वापरल्या जाणाऱ्या सर्व्हरमध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा केल्या जात आहे. दररोज सुमारे 4 ते 5 लाख महिलांची e-KYC प्रक्रिया पूर्ण होत आहे. आतापर्यंत तब्बल 1 कोटी 10 लाखांहून अधिक लाडक्या बहिणींची e-KYC पूर्ण झाली आहे. तर आणखी 2.5 लाखपेक्षा अधिक महिलांना प्रक्रिया या महिलांची प्रक्रिया 90% पूर्ण झाली आहे. याचा अर्थ सरकारच्या प्रणालीवर मोठा ताण असून काम जलद गतीने सुरू आहे. मात्र अनेक भागात अजूनही तांत्रिक अडचण कायम आहे. सर्व्हर कधी डाऊन होते, कधी OTP येत नाही, कधी आधार क्रमांक लिंक होत नाही. अशा समस्येमुळे महिलांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. सरकारने या सर्व समस्या ओळखल्या असून आणि लवकरच या अडचणी दूर होतील असं आश्वासन देखील महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलं आहे.
त्यांनी पुढे सांगितलं आहे की e-KYC प्रक्रिया अधिक सुलभ आणि वेगवान करण्याची तांत्रिक पडताळणी काम मोठं काम सुरू आहे आणि महिलांनी घाबरू नये, सरकार त्यासाठी आवश्यक पाऊल उचलत आहे. पूरग्रस्त भागातील लाडक्या बहिणींना हा निर्णय दिवाळीपूर्व एक महिना मोठा दिलासा मिळाला आहे. म्हणजे लाडक्या बहिणींना आता जे पूरग्रस्त भागातील महिला आहेत त्यांना आणखी 15 दिवस एक्स्ट्रा मिळणार आहे. तर KYC करण्यासाठी त्यांना मुदतवाढ देण्यात आलेली आहे. शेवटी महत्त्वाचा निष्कर्ष काय आहे? राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी Ladki bahin योजनेतील e-KYCची अंतिम मुदत काही भागातील महिलांसाठी वाढवली आहे आणि पूरग्रस्त जिल्ह्यातील महिलांना आता 15 दिवस अतिरिक्त मुदत देण्यात येणार आहे. सर्वांमध्ये सुधारणा सुरू आहे आणि आतापर्यंत तब्बल 1 कोटीहून अधिक लाडक्या बहिणींची e-KYC पूर्ण झालेली आहे. दिवाळीपूर्व हा निर्णय अनेक लाडक्या बहिणींसाठी दिलासा देणारा ठरतो आहे. तर मित्रांनो, तुम्हाला देखील e-KYC संबंधित अनुभव आला का? सर्व्हर चालत नाही, OTP आला नाही, असं काही झालं का? जर तुम्हाला असं काही वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. आणि हो, अशीच आर्थिक सरकारी योजना आणि जनतेच्या हक्कासाठी सविस्तर माहिती आपण दररोज मिळवण्यासाठी आपल्या Sangharsh Yoddha यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा.